तुकोबाची अमृतवाणी देवाजीच्या पडता कानी, दगडाच्या टाळामधुनी गाईले अभंग. ऐका पांडुरंग हरे, ऐका पांडुरंग. गोरोबाचे मडके घडले, कबीराचे सेले विनले, भगीरथासाठी आणले स्वर्गाहून गंगा. ऐका पांडुरंग हरे, ऐका पांडुरंगा. द्रौपदीचे साडे झिजले, लज्जा तीत ती राखली, देवकीला मुक्त केले फोडून अभंग. ऐका पांडुरंग, ऐका पांडुरंग अरे, ऐका पांडुरंग. तुका म्हणे तू जग जेठे, काय नको माझ्यासाठी, भक्त पुंडलिकासाठी वाहे चंद्रभागा. ऐका पांडुरंगा, ऐका पांडुरंग अरे, ऐका पांडुरंगा. तुकोबाची अमृतवाणे देवाजेच्या पडता कानी, दगडाच्या टाळामधुनी गाईले अभंग. ऐका पांडुरंग, ऐका पांडुरंग हरे बोल, ऐका पांडुरंग.
रामकृष्ण.
कृष्ण हरे.
चुंबळ मोत्याची डोईवर पाण्याचा घडा, चुंबळ मोत्याची डोईवर पाण्याचा घडा, माठ फोडीला गयाने माठ फोडीला, माठ फोडीला गयाने माठ फोडीला.
चुंबळ मोत्याची डोईवर पाण्याचा घडा, माठ फोडिला.
पहिल्या दिवशी घेऊन गेले मी ग बाई लोणी,
पहिल्या दिवशी करून गेले मी ग बाई लोणी,
पहिल्या दिवशी घेऊन गेले मी ग बाई लोणी,
पहिल्या दिवशी करून गेले मी ग बाई लोणी.
नंदाच्या ग पोराने ओढली गवेने,
नंदाच्या ग पोराने ओढली गवेनी,
नंदाच्या ग पोराने ओढली गवेने.
नंदाच्या ग पोराने ओढली गवेणी.
चुंबळ मोत्याची, चुंबळ चुंबळ चुंबळ,
चुंबळ मोत्याची
डोईवर पाण्याचा घडा, चुंबळ मोत्याची डोईवर पाण्याचा घडा, माठ फोडीला गयाने माठ फोडीला,
माठ फोडीला गयान माठ फोडीला. डोईवर पाण्याचा घडा, चुंबळ मोत्याची डोईवर पाण्याचा घडा, माठ फोडीला गयान माठ फोडीला, माठ फोडीला गयान माठ फोडीला.
दुसऱ्या दिवशी घेऊन गेले मी ग बाई ताक,
दुसऱ्या दिवशी करून गेले मी ग बाई ताक.
दुसऱ्या दिवशी घेऊन गेले मी ग बाई ताक,
दुसऱ्या दिवशी करून गेले मी ग बाई ताक.
नंदाच्या ग पोराने मारली ग हाक,
नंदाच्या ग पोराने मारली ग हाक.
नंदाच्या ग पोराने मारली ग हाक,
नंदाच्या ग पोराने मारली ग हाक.
चुंबळ मोत्याची, चुंबळ चुंबळ चुंबळ, चुंबळ मोत्याची डोईवर पाण्याचा घडा, चुंबळ मोत्याची डोईवर पाण्याचा घडा, माठ फोडीला गयाने माठ फोडीला, माठ फोडीला गयाने माठ फोडीला.
आहा. चुंबळ मोत्याची डोईवर पाण्याचा घडा, चुंबळ मोत्याची डोईवर पाण्याचा घडा, माठ फोडीला गयान माठ फोडीला, माठ फोडीला गयान माठ फोडीला.
एका जनार्दनी लढी वाढताना,
एका जनार्दनी लढीवडतान,
एका जनार्दनी लढी वाढताना,
एका जनार्दनी लढी वाळतान,
गोपिका खेळे कान्हा कुंजवन,
गोपिका खेळे कान्हा कुंजवन,
गोपिका खेळे कान्हा कुंजवन, गोपिका खेळे कान्हा कुंजवन. चुंबळ मोत्याची, चुंबळ चुंबळ चुंबळ,
चुंबळ मोत्याची
डोईवर पाण्याचा घडा, चुंबळ मोत्याची डोईवर पाण्याचा घडा, गयाने माठ फोडीला, माठ फोडीला गयाने माठ फोडीला,
माठ फोडीला माठ फोडीला गयाने माठ फोडीला. चुंबळ मोत्याची पाण्याचा घडा, चुंबळ मोत्याची डोईवर पाण्याचा घडा, माठ फोडीला गयाने माठ फोडीला, माठ गयाने माठ फोडिला, माठ फोडिला गयाने माठ फोडिला. वा वा वा, अगदी परमेश्वराच्या घरी बसून गाणं ऐकल्यासारखं वाटलं मला. खूप खूप आभार तुमच्या सगळ्यांचे आणि तुम्हाला पुढच्या वारीसाठी खूप खूप शुभेच्छा. रामकृष्ण हरी माऊली. मला सांगा कुठून आलात तुम्ही सगळे? सगळे कोल्हापूरवरून, सगळे एका रंगाचा वेश करून खूप सुंदर दिसताय खूप सगळे. आणि काहीतरी ऐकवताय का आमच्या प्रेक्षकांना? एखादा अभंग होऊन जाऊ द्या. चला.
तुझा दरबार ज्ञानेश्वरा.
हा चला म्हणा.
भरला तुझा
दरबार ज्ञानेश्वरा, भरला तुझा दरबार, भरला तुझा दरबार ज्ञानेश्वरा, भरला तुझा दरबार. मुक्ताबाई माळीन झाली, मुक्ताबाई माळीन झाली, गुंफी फुलांचा हार ज्ञानेश्वरा, भरला तुझा दरबार, भरला तुझा दरबार ज्ञानेश्वरा, भरला तुझा दरबार. सोपान काका निवृत्ती बंधू, सोपान काका निवृत्ती बंधू, एवढा करा उपकार ज्ञानेश्वरा, भरला तुझा दरबार, भरला तुझा दरबार ज्ञानेश्वरा, भरला तुझा दरबार. तू का सांगे अवघ्या लोका, तू का सांगे अवघ्या लोका, जगात कीर्ती मान ज्ञानेश्वरा, भरला तुझा दरबार, भरला तुझा दरबार ज्ञानेश्वरा, भरला तुझा दरबार.
वा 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 वा.
एवढी संधी दिल्यामुळे धन्यवाद.
नाही नाही माऊली, मला तुमच्याशी बोलायचं. इकडे या, इकडे या, बसा. तुमचं नाव सांगा मला माऊली.
ज्ञानेश्वरी अमित भगत.
पूर्ण जोरात सांगा.
ज्ञानेश्वरी अमित भगत.
ज्ञानेश्वरी अरे वा, म्हणजे तुमच्या नावातच ज्ञानेश्वरांचं नाव आहे.
अमित भगत.
किती वारी तुमची माऊली? का पहिलीच? पहिलीच, दुसरी वारी?
दुसरी.
आणि आता आयुष्यभर वारी करणार का?
हा.
करणार की नाही?
हा.
नमस्कार बाबा तुम्हाला, रामकृष्ण हरी. धन्यवाद माऊली. चला सुरू.
कृष्णा तुला मी ताकीद करते, घरी कुणाच्या जाऊ नको रे, कृष्णा तुला मी ताकीद करते, घरी कुणाच्या जाऊ नको रे. गवळ्या घरी बोबाट उठला, माट तयाचे फोडू नको रे. गवळ्या घरी बोबाट उठला, माट तयाचे फोडू नको रे. रागीट तुझा पितानंद, मारतयाचा खाऊ नको रे. कृष्णा तुला मी ताकीद करते, घरी कुणाच्या जाऊ नको रे. कृष्णा तुला मी ताकीद करते, घरी कुणाच्या जाऊ नको रे.
ताकीद करते, घरी कोणाच्या जाऊ नको,
आली गवळण कपटी राधा, तिच्या संगे तू जाऊ नको रे. आली गवळण कपटी राधा, तिच्या संगे तू जाऊ नको रे. रागीट तुझा पिता नंद, रागीट तुझा पिता नंद, मारतयाचा खाऊ नको रे.
खाऊ नको रे.
कृष्णा तुला मी ताकीद करते, घरी कुणाच्या जाऊ नको रे. कृष्णा तुला मी ताकीद करते, घरी कुणाच्या जाऊ नको रे. वैजुवा कड्या पेंद्या सुदामा, त्याच्या डावामध्ये जाऊ नको रे. वैजवा कड्या पेंद्या सुदामा, त्याच्या डावामध्ये जाऊ नको रे. नामा मने पतित पावन, नामा मने पतित पावन, त्याच्या नामा तू विसरू नको रे. कृष्णा तुला मी ताकीद करते, घरी कुणाच्या जाऊ नको रे.
कृष्णा तुला मी ताकीद करते,
कृष्णा तुला मी ताकीद करते, घरी कुणाच्या जाऊ नको रे.
ताकीद करते, घरी कुणाच्या जाऊ नको. वा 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 वा, एक नंबर, एक नंबर, वा वा. टाळ्या वाजवा सगळ्यांनी माऊलींसाठी. वा वा वा
तुझ्यासाठी आले देवा पंढरीसी, भरली चंद्रभागा मी येऊ कशी, भरली चंद्रभागा मी येऊ कशी, तुझ्यासाठी आले देवा पंढरीसी, तुझ्यासाठी आले देवा पंढरीसी, भरली चंद्रभागा मी येऊ कशी, भरली चंद्रभागा मी येऊ कशी.
वा.
चंद्रभागेचे करुणी स्नान, पुंडलिकाचे घेऊ दर्शन. चंद्रभागेचे करुणी स्नान, पुंडलिकाचे घेऊ दर्शन. तुझ्यासाठी आले देवा पंढरीसी, तुझ्यासाठी आले देवा पंढरीसी, भरली चंद्रभागा मी येऊ कशी, भरली चंद्रभागा मी येऊ कशी. गोपाळपुऱ्यामंदी होतो काला, जनीसाठी देव येडा झाला. गोपाळपुऱ्यामंदी होतो काला, जनीसाठी देव येडा झाला. तुझ्यासाठी आले देवा पंढरीसी, तुझ्यासाठी आले देवा पंढरीसी, भरली चंद्रभागा मी येऊ कशी, भरली चंद्रभागा मी येऊ कशी. एक जनार्दनी आयसे गर्दी भारी, पंढरीचे पांडुरंग उभे इटेवरी. अशी एक जनार्दनी आयसे गर्दी भारी, पंढरीचे पांडुरंग उभे इटेवरी. तुझ्यासाठी आले देवा पंढरीसी, तुझ्यासाठी आले देवा पंढरीसी, भरली चंद्रभागा मी येऊ कशी, भरली चंद्रभागा मी येऊ कशी. पंढरीनाथ भगवान
जय.